जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. पण आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ना ती सुद्धा माझ्या आजीची रेसिपी आहे. तर अळूवडी हा पदार्थ प्रत्येकाच्या घरोघरी बनवला जातो, पण प्रत्येकाची बनवायची पद्धती वेगळी असते. आणि बऱ्याच जणांना काय वाटतं, अळूवडी बनवायची म्हणजे खूप जास्त असं ट्रिकी काम आहे. ॲक्च्युली ट्रिकी काम आहे. त्याला ते सगळं सारण बनवा, त्या पानांना लावा, वाळा, त्याच्यानंतर त्याला उकडवायचं, मग कट करून तळायचं. पण आज जी मी तुमच्यासोबत अळूवडीची रेसिपी शेअर करणार आहे ना, ना तिला तुम्हाला उकडवायची गरज आहे, ना कट करायची गरज आहे, ना तळायची गरज आहे. ओके, अगदी साधी सोपी रेसिपी आहे जी की माझी आजी पहिल्यापासून बनवत आली आहे, तिच्यानंतर मम्मी आणि आता मी. तर काल बाजारातून मस्त अळूची पानं आणलेली, तर म्हटलं चला तुमच्यासोबत ना आजीच्या पद्धतीच्या छान अशा अळूवड्यांची रेसिपी शेअर करूया. मग वाट कसली बघताय, चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, अळूची पानं ना छान अशी मी छोटी छोटी आणलेली आहे, जास्त मोठी नाही किंवा जास्त लहानही नाही, मीडियम साईजची आणलेली आहेत. तर सगळ्यात आधी तर स्वच्छ धुवून ह्याला ना पुसून घ्यायचं आहे आणि मागचे जे देठ असतात ना ते चाकूच्या सहाय्याने काढून घ्यायचे तसे. हे बघा, बाकीच्यांचेही काढून घेऊया. आणि या अळूवड्यांना बनवायला इतक्या जास्त सोप्या आहेत ना, म्हणजे तुम्ही अक्षरशः सगळं जेवण झाल्यानंतर देखील बनवायला घेतल्या ना गरम गरम तरी देखील मस्त लागतात. तर ह्याच्या मागचे जे देठ असतात ना ते लाटण्याच्या सहाय्याने जरा ठेचून घेऊया. हे बघा, असे लाटण्याच्या सहाय्याने थोडेसे असे लाटून घ्यायचे आणि हा जो आहे ना तो थोडासा असा हे करायचा, जेणेकरून आपल्या वड्या भरताना ना काही प्रॉब्लेम येत नाही. मेन म्हणजे वडी फाटत नाही आपली भरताना. प्रत्येकाच्या घरोघरी ना अळूवडी बनवायची पद्धत ना अक्षरशः खरंच खूप वेगळी आहे. आमच्या सुद्धा घरी अळूवडी ना 3-4 पद्धतीने बनवली जाते, पण ही सगळ्यात जास्त बनवली जाते because माझ्या आजीची रेसिपी आहे. आणि खरंच माझी आजी ना सुगरण होती, प्रत्येकाचीच आजी असते, म्हणजे ती जशी बनवायची ना इतकी पटापट बनवायची आणि चव खूप छान लागायची. ती सगळंच टाकते ना, ते साहित्य जरी टाकलं ना तरी तशी चव लागत नाही. काय जादू होती तिच्या हातामध्ये देव जाणो. ते बघा, सगळ्या पानांचं आपण असं काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे लागणारी सारण आहे ना ते बनवून घेऊया. तर मंडळी, सगळ्यात आधी ते इथे मी बेसन घेतेय, 1 वाटीभर बेसन असेल. तुमच्याकडे जितकी पानं आहेत ना त्यानुसार तुम्ही घेऊ शकता बेसन. माझ्याकडे इथे 4-5 पानं आहेत मोजून, ती पण लहान लहान आहेत एकदम. तर मी इतकं बेसन घेतेय, 1 ते 1.5 वाटी बेसन बस झालं, पुरेसं होतं इतक्या पानांना. जर तुम्हाला जास्तच स्टफिंग आवडत असेल तर तुम्ही जास्त ॲड करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये.
अगदी आमचा घरगुती मसाला मी इथे चमचाभर ॲड करते, चव छान येते. थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, बस इतकेच मसाले मी ॲड करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये एक स्पेशल साहित्य ते म्हणजे हे हिरवं वाटण मस्त ताजं ताजं केलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना सुकं खोबरं आहे, अद्रक, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. पाण्याचा वापर न करता तळून घ्यायचं. हा, ह्या वाटणामुळे ना इतकी छान चव येते आपल्या अळूवडींना ना की काय सांगू तुम्हाला. हे बघा, थोडीशी कोथिंबीर टाकायची, ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी देखील चालेल. त्यानंतर अगदी थोडीशी साखर ॲड करायची आहे. हे बघा, इतकी बस झाली, जास्त पण गोड करायचं नाही. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ टाकू शकता, काहीच हरकत नाही. आणि मी इथे चिंच ना कधीच भिजत घातलेली, 1-2 तास झाले असतील. तर हे बघा मस्त नरम पडली आहे. तर ह्याच्यात चिंचेचं पाणी देखील थोडंसं टाकायचं आहे आपल्याला, कारण अळूच्या पानांना कसं थोडंसं ना असं खाल्ल्यानंतर असं घशात खवखवतं, त्यात ते होऊ नये ना, त्यासाठी चिंचेचं पाणी टाकायचं आहे थोडंसं. आणि हे मिश्रण आधी असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, घरी असलेल्या साहित्यात होते ही अळूवडी, पण खायला खूप भन्नाट लागते राव. आणि तळायला ना तेल देखील जास्त लागत नाही, डीप फ्राय करायचं नाही आपल्याला हिला. हे बघा, सगळं असं व्यवस्थित मिश्रण हाताने हे करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून मळायचं. जास्त पातळ नको आहे, जास्त घट्टही नको आहे आपल्याला. बरीच जण अळूवड्यांमध्ये ना हे पण टाकतात, नारळाचा किस म्हणा किंवा ओला नारळ खवललेला, पण हे अगदी साधी सोपी पद्धत आहे. तुमच्या घरी कशा पद्धतीने अळूवड्या बनवतात ना मला कमेंट करून नक्की कळवा. ते सगळं मिश्रण ना अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. जरा बेसन असल्यामुळे चिटकतं ते हाताला, पण काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बाउलमध्ये वगैरे देखील मळू शकता. तर आता ह्याच्यात ना पाणी टाकायची गरज नाही आपल्याला, ह्यालाच मी व्यवस्थित हे करून मळून घेणार आहे. हे बघा, दिसतंय की नाही भारी एकदम, कसलं बघा. तर ते व्यवस्थित मळून मी 10 ते 15 मिनिटांना बाजूला ठेवून देणार आहे. तर आता आपण ही जी पानं घेतलेली ना त्याला हे आपलं सारण सगळं लावून घ्यायचं. मी हाताला थोडंसं तेल लावलंय, जस्ट because की बेसन चिटकतं आणि मग ते हातालाच चिटकून राहतं पानांना लागण्याऐवजी, त्यामुळे मी थोडंसं तेल लावलंय जेणेकरून ते हाताला चिटकत नाही. आणि मिश्रण बघा ना किती इझिली स्प्रेड होतंय पानांवर. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त भरभरून लावायचं. हा, मी आजी होती ना तेव्हा असं थोडं थोडं लावायची, तर आजी मला म्हणायची चेंगूसपणा करायचं नाही अळूवडी बनवताना, टाक तू मिश्रण, आपण अजून बेसन घेऊया आणि परत लावूया कमी पडलं तर. सो तेव्हापासून मी अळूवडीमध्ये म्हणजे हे मिश्रण ना मस्त असं भरभरून लावते, असं कडा वगैरेपर्यंत.
चारी बाजूने लावायचं, वरती वगैरे सुद्धा. आणि आता काय करायचं, वरचं हे जे आहे ना ते फोल्ड करत आणायचं खाली खाली. ह्याला सुद्धा हाताला जे लागलंय ना ते लावत लावत जायचं. हे बघा, अगदी अशी बारीक ना राऊंड राऊंड अळूवडी करायची. आपण चपातीचा रोल वगैरे कसा करतो त्या टाईपमध्ये ह्याला सुद्धा लावून घ्यायचंय. खाताना खूप छान लागतं हे. हे बघा, आणि हे जे लास्ट आहे ना त्याला सुद्धा असं थोडंसं मिश्रण लावून इथे स्टिक करायचं. आता हे अजिबात निघत नाही. तर आपल्या अळूवड्या अशा रेडी आहेत. बाकीच्या देखील ना आपण अशाच तयार करून घेऊया. तर मंडळी हे बघा, छान अशा आपल्या सगळ्या अळूवड्या भरून रेडी आहेत. एक बाजूला पॅन सुद्धा गरम झालाय, त्यांना आता ना छान असं फ्राय करून घेऊया. तर मंडळी आता पॅन आपला छान तापलेला आहे. इथे मी पसरट पॅन घेतलाय, तुम्ही तवा वगैरे घेऊ शकता. माझी आजी ना मस्त असं लोखंडी तव्यावर करायची अगदी. हे बघा, तेल छान तापलं ना की त्याच्यामध्ये ह्या वड्या ठेवायचे. तेलही जास्त लागत नाही, हे सुद्धा जास्तच टाकलंय मी, जेणेकरून वड्या ना आपल्या प्रॉपर तळल्या जातात. अगदी कमी तेलात सुद्धा होतात. जर तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही ह्यांना मधून कट करून तळू देखील शकता, काहीच हरकत नाही. पण मी अगदी आजीच्या पद्धतीने करते, त्यामुळे काहीच चेंजेस केलेले नाही आहेत मी. सो आता ना हे आपल्याला मीडियम गॅसवर ना चांगल्या एक बाजूने क्रिस्पी होऊ द्यायचे, त्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचे त्या. तर मंडळी एक बाजूने ना छान अशा तळल्या गेलेल्या आहेत वड्या, तर आपण ह्यांना ट्विस्ट करूया. हे बघा, आणि परत आता दुसऱ्या बाजूने तळून परत ह्यांना अजून इकडून क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आपल्याला. करपू नये म्हणून मी आता ट्विस्ट करतेय जरा. हे बघा, बघू शकता क्रिस्पी लेअर आत्ताच यायला लागली आहे त्याला, आणि वड्या तर उघडत तर अजिबातच नाही. हे बघा, आता ह्या बाजूने देखील असंच तळून घेऊया थोडंसं आणि मग परत ह्यांना ट्विस्ट करूया. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात आपल्या अळूवड्या रेडी आहेत आणि दिसायला इतक्या छान दिसत आहेत ना. ह्याची आउटर लेअर आहे ना थोडीशी ब्राउनिश होते तळल्यामुळे तेलात, पण नंतर काही प्रॉब्लेम नाही होत, छान लागते. तर तुम्ही ना ह्या डीप फ्राय देखील करू शकता, काहीच हरकत नाही. पण मी अशा केले, तेल देखील कमी लागतं आणि टेस्टला देखील छान लागतात. हे बघा कसल्या भारी दिसत आहेत राव, अगदी छान. मी तुम्हाला एक कट पण करून दाखवते, थांबा. हे बघा, एक कट करूया आपण. आधीचा आवाज ऐका, हे बघा कसली कुरकुरीत झाली आहे राव. आणि हे बघा, कट करून पण दाखवते मी तुम्हाला आतून. हे बघा, मस्त अशा प्रॉपर शिजलेल्या आहेत आणि खूप छान लागतात या खायला. आणि गरमागरमच करायच्या हा, नाही तर ते जेवण असं ना जेवणाच्या आधी खूप वेळ करून ठेवलं ना की ते अशा लुळ्या लुळ्या होतात, एकदमच सॉगी होऊन जातात, चांगल्या नाही लागत. तर खरंच घरी ना नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.